दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
हो, कोरोना पिरियड पासून आपल्या पाचोरा तालुक्याचे रेल्वेचे प्रश्न काहीही सुटलेले नाही. सगळ्या गाड्या बंद झालेल्या आहेत. 3 वर्षापासून कोरोनापासून तुम्ही सकाळी 6:30 वाजेची महाराष्ट्र गेल्यानंतर किशोर आप्पा या सगळ्यांना मी निवेदन दिलेलं आहे. 334 रुपये रजिस्टरचे खर्च केलेले आहे. त्या 21 पासून आतापर्यंत या प्रश्नावर अमोल 15 वेळा खासदाराला घेऊन आला असेल. या प्रश्नाचं कुठेच काही हे झालं नाही. आणि हा तालुक्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जे अपडाऊन करणारे लोक आहेत ते सकाळी 6:30 वाजता जातात. ती माऊलीने केव्हा उठून डबा करायचा आणि त्या लोकांनी 7 वाजता जाऊन तिथे काय करायचं? 8 वाजेची जी एसटी आहे, 3 एसटी आप्पा सकाळी 8 वाजता पूर्ण भरून चालतात. त्याच्यानंतर आपल्या इकडचा एक महत्वाचा प्रश्न आहे की संध्याकाळी 5 ते 6 वाजता सगळ्या गाड्या चालल्या जातात. ह्या गाड्या मुंबईला रात्री 2 वाजता पोहोचतात. तिथे जाऊन या लोकांनी करायचं का? ठीक आहे, कोरोना पिरियड होता, त्यामध्ये तुम्ही हे केलेले आहे, त्याच्याबद्दल. त्याच्यानंतर हे तिघ चारही जण ज्यांना ज्यांना मी निवेदन, मग उन्मेष पाटीलनी फोन केला की तुमचे सगळे प्रश्न मी घेतो. त्याच्यानंतर पण अजून पण किती दिलीप पाटीलला फोन केला, पण त्यांचे साडूचं कोणी वारले, तिथे गेले ते. तर आपण ही तारीख आहे 23, 21च्या कोरोनापासून एकही गाडी तुम्ही सकाळी 6:30 वाजता येऊन एक नरेंद्र पूरे हिंदुस्तान को भारी पड़ सकता है, अपने मार्केट में 10 साल देखा है, एक नरेंद्र पाचोरा को भारी पड़ सकता है.
माहिती आहे की सत्ता कोणाकडे दिली गेली पाहिजे. आम्ही सगळे इथे राजकारणी आहोत. खरं तर ज्यावेळेस आम्ही आप्पासाहेब आपण कुठे कार्यक्रमाला जातो तर किती लोक जमले आहेत का आपण फोन करून विचारतो आणि मग येत असतो. इथे मात्र उलट आहे, आम्ही पहिले येत असतो आणि मग आपण व्यापाऱ्यांना म्हणतो असतो की व्यापारी बांधव तुम्ही इथे या आणि इथे बसा. आप्पासाहेब आज इथे जवळजवळ तासभर इथे अगोदर येऊन बसले होते, मी अर्धा पाऊण तास इथे अगोदर आलेलो आहे आणि मग तुम्ही येत असतात. म्हणजे व्यापारी बांधवांचा दूरदृष्टिकोन पहिले सगळ्यांना माहिती असतं की काय झालं पाहिजे आणि काय नाही. म्हणजे राजकारणी पहिले, नंतर व्यापारी येत असतात. तर मला ह्यामध्ये सांगायचा उद्देश आहे, गर्दी जरी कमी असली, संख्येने जरी कमी असली, तर तुम्ही लोकांच्या हातामध्ये इतकी मोठी शक्ती आहे, इतकं तुमच्यामध्ये
निमित्ताने इथे उपस्थित आपले मार्गदर्शक माननीय किशोर आप्पाजी पाटील, आमचे तालुकाध्यक्ष
इलेक्शनच्या निमित्तानं आयोजित या व्यापारी मेळाव्यासाठी उपस्थित असलेले, खास करून मालेगावहून या ठिकाणी आलेले व्यापारी आघाडीचे अध्यक्ष आदरणीय नितीनजी, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष आदरणीय अमोलजी शिंदे, प्रकाशजी सुराणा, कांती शेठ जैन.